Twenty one shot one take one and action.
त्या कालच्या कॅसेट्स नाही का, त्या त्याला बघायच्या होत्या म्हणून आम्ही दोघं जण.
त्या बघायच्या होत्या ना त्याला.
अच्छा, ओके, ठीक आहे, चालेल.
रिदम रिदमसाठी हे असेल. हॅलो लिसन, पुढच्या एकच हे लिसन बोले, इज्जत द्या थोडी बघा माझ्याकडे. नमस्कार, मी जयेश राजे. हे जे काही तुम्ही बघताय फॅमिली मॅटर्स, याच्यात थोडंसं लिखाण केलंय, थोडंसं दिग्दर्शन केलंय आणि थोडासा अभिनय देखील केलेला आहे. फॅमिली मॅटर्स ही जी सिरीज आहे, हलकी फुलकी सिरीज आहे. एक्झॅक्टली कॉमेडी असं मी नाही म्हणणार, पण it is humorous. आणि याच्यामध्ये आम्ही जर सर्वात जास्ती कुठल्या गोष्टीवर जर भर दिलाय तर ते आहे इंटरपर्सनल रिलेशनशिप. जनरेशन गॅप ही प्रत्येक फॅमिलीमध्ये असतेच, प्रत्येक वडील आणि मुलामध्ये असते. त्याच्यामुळे ही जी कथा आपण जरी मराठीत मांडत असलो तरी ही भारतातल्या कुठल्याही राज्यात, कुठल्याही भाषेत आणि कुठल्याही घरात ही कथा होऊ शकते, घडू शकते, अशी ही गमतीशीर कथा आहे. सो जरा वेगळ्या पद्धतीची कथा जर तुम्हाला बघायची असेल तर निश्चित बघा, आम्हाला सपोर्ट करा आणि आम्हाला प्रोत्साहन द्या. धन्यवाद.
घराघरात सिक्रेट्स आहेत. वसुधैव कुटुंबकम.